राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना उत्सव सोहळा सोलापुरातही जय्यत तयारी. शंकरलिंग परिवाराच्या वतीने घरोघरी जनजागृती. सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्येत रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना उत्सव सोहळा होणार आहे. या सोहळ्यास लाखो भाविक उपस्थित राहणार आहेत. देशातील प्रत्येक घराघरात, प्रत्येक मंदिरात श्रीराम ज्योती प्रज्वलित करण्यासाठी गाव परिसर, मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर सोलापुरातील गुरुवार पेठेतील शंकरलिंग परिवाराच्या वतीने जनजागृती होत आहे. या दिवशी शंकरलिंग मंदिरात दीपोत्सव कार्यक्रम होणार आहे, तरी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन शंकरलिंग परिवाराच्या वतीने करण्यात येत आहे.
सकाळी हा सोहळा आपापल्या घरी सोहळा लाईव्ह टेलिकास्ट बघत आपण आपापल्या देवघरात हा कार्यक्रम संपन्न करायचा आहे व संध्याकाळी आपल्या घरासमोर 5 दिवे त्यापेक्षा अधिक ठेवून तर आम्ही या ठिकाणी गुरुवार पेठेतील संपूर्ण समाज बांधव व संपूर्ण या शंकरलिंग तरुण मंडळ व या गुरुवार पेठेतील समस्त नागरिकांनी मिळून या ठिकाणी हा पूजनाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी संध्याकाळी 7 वाजता महाआरती सोलापुरात शंकरलिंग देवस्थानच्या परिसरात व त्या आवारात ठेवलेला आहे. तर या गुरुवार पेठातील समस्त वासियांना व शहरातील का उत्सुक लोकांना या ठिकाणी आरतीसाठी यायचं आहे. महाआरती मोठ्या प्रमाणात संपन्न होणार आहे.
या जनजागृती मोहीम यशस्वी करण्यासाठी संगमनाथ बागलकोटी, चंदूकाका दसमाने, प्रवीण दर्गो पाटील, सुरेश बिज्जर्गी, सोमलिंग तडलगी, अप्पू रामपुरे, राजू धनशेट्टी, राजू पोद्दार, योगीनाथ नंदुरे, सिद्धलिंग केशेट्टी, ऋषी दर्गो पाटील, तम्मा स्वामी, रोहित इटगी आदी परिश्रम घेत आहेत.